तोळद्यात येणार शिवमहापुराण कथाकार प्रदीपजी मिश्रा शहादायते दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या शिवमहापुराण कथेनिमित्त शिहोर येथील कथाकार प्रदीपजी मिश्रा यांचे येथे सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेला तळोदा शहरात दत्त मंदिर स्मारक चौक ते भगवान बिरसा मुंडा चौक पर्यंत शोभायात्रा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे तरी शहरातील सर्व भक्तांनी प्रदीप जी मिश्रा यांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार राजेश पाडवी आयोजकांकडून करण्यात आले आहे तसेच शहादा येथे होणाऱ्या शिवमहापुराण कथास्थळी येणाऱ्या भक्तांसाठी वाहन पार्किंग भोजनाची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून भक्तांनी मोठ्या संख्येने कथा ऐकण्यासाठी उपस्थित राहून कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले आहे आयोजन समितीच्या वतीनं सर्वच प्रकारच्या सुविधा जे येणारे भाविक आहेत जे जिल्ह्यातले असतील जिल्ह्याबाहेरचे बाहेरचे असतील राज्याबाहेरचे असतील त्यांच्यासाठी सर्वच सुविधांची व्यवस्था त्या ठिकाणी भोजनापासून पसुंत, राहण्यापासून तर सर्वच सुविधा आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत पार्किंग देखील व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे त्यांचं आगमन एकतीस मार्च रोजी शेडदिगर येथे होईल शिहोर येथून मध्य प्रदेशमधून तिथून आपण त्यांना तळोदा येथे आपण शोभायात्रेसाठी आमंत्रित केलेलं आहे आपल्या आमंत्रणाला त्यांनी मान दिलेला आहे आणि तळोदा येथे साधारण संध्याकाळी सहा वाजता त्यांचं आगमन होईल तळोदा येथील दत्त मंदिर येथून त्यांची आपण शोभायात्रा मोटारीने करणार आहोत तळोद्यातला जो मेन रोड आहे दत्त मंदिरपासून सुरुवात होईल मेन रोडने भगवान बिरसामुन्ना चौकपर्यंत शोभायात्रा येईल त्यासाठी आपण आज आपल्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल सोशल मीडिया असेल माध्यमातून आपण या ठिकाणी जाहीर करतो है कि आहे की वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांच्या कथेसाठी जिल्ह्यामध्ये आदिवासी परिसरात मोठी उत्सुकता सर्व भाविकांमध्ये माता बंधू भगिनींमध्ये आहे त्या दृष्टीने तळोद्यात त्यांचं या ठिकाणी शोभायात्रा होणं हे अतिशय चांगलं एक तर म्हणजे कथा शहादा येथे आणि शोभायात्रा तळोदा येथे जेणेकरून तळोद्यातील भाविकांनाही आणि माता भगिनींनाही जवळून त्यांचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीनं आपण ती शोभायात्रा ठेवलेली आहे कथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असणार म्हणून लांबून दर्शन होणार आहे तर तोळोद्यामध्ये शोभायात्रेदरम्यान जवळून इथल्या माता बघू भगिनींना होईल ह्या दृष्टीने आम्ही ते शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे त्यासाठी सर्वच तळोद्यातील आजूबाजूच्या गावातील सर्वच नागरिकांना माझी विनंती आहे की आपण त्या शोभायात्रेला उपस्थित राहून आदरणीय महाराजांचं दर्शन घ्यावं अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आपण सर्वांनी त्या शोभायात्रेमध्ये सहकार्य करावं पत्रकार बंधने कर। देखील धन्यवाद एमडी टीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी